मधुचंद्र. त्या दोघांच्या लग्नाला अवघे 7 दिवस झाले होते. सकाळचे सूर्यकिरण चेहऱ्यावर पडल्यावर वेदला जाग आली. त्याने आपला हात डोळ्यासमोर उलटा पकडत समोर बघितलं तर त्याची नवीन नवरी अनु खिडकीचा पडदा उघडून तिचे ओले केस सुकवत त्याच्याचकडे बघत होती. तिच्या चेहऱ्यावर एक गोड स्माईल होती आणि ते बघून तोही तिच्याकडे बघून स्माईल देत होता. ती हळूच त्याच्याजवळ आली. तिने त्याच्या अंगावरचे ब्लँकेट बाजूला केलं आणि त्याचा हात पकडून त्याला उठवण्याचा प्रयत्न करू लागली. वेद, उठ रे, किती उशीर झाला. तसा तो तिचा हात पकडून तिलाच त्याच्याकडे खेचतो. तशी ती त्याच्या अंगावर येऊन पडते. तिचे हात त्याच्या छातीवर असतात. तो तिच्या हातातल्या हिरव्या चुड्यासोबत खेळत असतो. ती घाबरते, इकडे तिकडे बघते आणि त्याला म्हणते, वेद सोड मला, हे काय करतोय तू? कोणी पाहिलं तर काय म्हणेल? तो जरा रोमॅन्टिक होत तिच्या पुढे आलेल्या केसांना तिच्या कानामागे नेत म्हणाला, कुणी पाहिलं तर हेच म्हणेल की वेद त्याच्या बायकोवर मनसोक्त प्रेम करतोय. अरे पण. ती काही बोलणार एवढ्यात त्याने तिला त्याच्या खाली घेतलं आणि तिच्या ओठांना त्याच्या ओठांनी लॉक केलं. तो तिला पॅशनेटली किस करू लागला. काही वेळ हे सर्व तिच्यासाठी जरा वेगळं होतं, पण काही सेकंदातच त्या किसची नशा तिच्यावर सुद्धा चढली आणि ती सुद्धा त्याला प्रतिसाद देऊ लागली. ती सुद्धा त्याला प्रतिसाद देते हे बघितल्यावर त्याचा अजूनच ताबा सुटला आणि तो तिला अजून जोशात किस करू लागला. आता दोघांच्याही हृदयाची धडधड आणि श्वासांचा वेग वाढत चालला होता. त्याचे तिच्या केसांमध्ये फिरणारे हात हळूहळू तिच्या मानेवर आणि मानेवरून खाली जाऊ लागलेत. तशी तिच्या अंगातून एक गोड शिरशिरी निघाली आणि ती किस करता करता थांबली. तसं त्याने अजून तिच्या ओठांना घट्ट पकडून तिला परत किस करू लागला. ते दोघे एकमेकांमध्ये एवढे गुंतले होते की त्यांना हे सुद्धा भान नव्हतं की ती त्याला झोपेतून उठवण्यासाठी या रूममध्ये आली होती. त्यामुळे दरवाजा उघडाच होता आणि याच वेळेला त्याच्या बहिणीने तिथून जाताना या दोघांना बघितलं. तशी ती जोरात किंचाळली. तिचा आवाज ऐकून दोघे भानावर आलेत आणि एकमेकांना सावरत उभे राहिलेत. अनुला तर काय रिॲक्ट करावं हेच समजत नव्हतं. ती पुरती कावरी बावरी झाली होती. वेदच्याही तोंडातून शब्द फुटत नव्हते. त्याची ताई त्याच्याजवळ ओरडत आतमध्ये आली आणि दरवाजा बंद करत त्याला म्हणाली, अरे काय चाललंय तुमचं? कमीत कमी दरवाजा तरी बंद करायचा ना. आणि तुमची पूजा बाकी आहे हे विसरलात का तुम्ही? आजी अजून गेली नाही, इथेच आहे. जर चुकून तिने बघितलं असतं तर बोंबाबोंब केली असती. सत्यनारायण पूजा केल्याशिवाय तुम्ही दोघं एकत्र कसे आले याच्यावर घर डोक्यावर घेतलं असतं त्यांनी. मला माहीत आहे तुमचं लग्न झालं आहे आणि तशी तुम्हाला एकमेकांची ओढही लागली असेल, पण आजच्या दिवस वाट बघा फक्त दुपारपर्यंत. दुपारी पूजा झाली की तुमच्यावर कुठलीही बंधनं नसणार आहेत. ताई दरवाजा उघडत हसत अनुकडे बघत तिला म्हणाली, तू माझ्यासोबतच चल, नाहीतर परत हा तुला येऊ द्यायचा नाही. अनु लाजत खाली मान घालून ताईसोबत रूमच्या बाहेर निघाली. तिकडे रूममध्ये वेद एक लांब श्वास घेत परत बेडवर पडून थोड्या वेळाआधी जे काही झालं त्याचा विचार करत गालात हसत असतो. या दोघांच्या लग्नाला बरेच दिवस झाले होते, पण ज्या दिवशी हे देवदर्शनावरून परत आले त्याच दिवशी अनुला पिरियड्स आल्यामुळे दुसऱ्या दिवशी होणारी सत्यनारायण पूजा त्यांना करता आली नाही आणि त्यामुळेच ते दोघे अजूनही एकमेकांपासून लांब होते आणि सत्यनारायण पूजा आज ठेवण्यात आली होती. खऱ्या अर्थाने आज ते दोघे एकरूप होणार होते आणि त्यांच्या नवीन संसाराला सुरुवात करणार होते. पूजेला अजून अर्धा तास बाकी होता. घरातील सर्व मंडळी पूजेतील बारीक सारीक वस्तूंची जुळवाजुळव गुरुजींच्या सांगण्याप्रमाणे करत होते. वेद त्याच्या रूममध्ये तयार होत होता तर अनुसुद्धा घरातील दुसऱ्या रूममध्ये तयार होत होती. तसं बघितलं तर या दिवसांची वाट त्या दोघांनीही बघितली होती, पण जसा जसा तो क्षण जवळ येत होता तसं तसं आता अनुला भीती वाटू लागली होती. ती तयार होऊन स्वतःला आरशामध्ये बघतच होती तोवर वेदची बहीण तिला घ्यायला आली. चला झालं का अनु मॅडम, म्हणत ताई हसत तिच्या जवळ आली आणि तिच्याकडे बघून तिला म्हणाली, अनु किती सुंदर दिसतेस ग तू. माझ्या भावाचं काही खरं नाही बाई आता. तुला बघून तो पुरता घायाळ होणार आहे. यावर दोघेही हसतात आणि बाहेर पूजेसाठी येतात. वेद येऊन साईडला अनुची वाट बघत उभा होता. त्याने तिला येताना बघितलं आणि तिच्याकडे बघून तो एकटक तिच्याचकडे बघत राहिला. त्या हॉलमध्ये अजून खूप सारे पाहुणे वगैरे आहेत हे सर्व तो विसरून गेला होता जणू. अनुसोबत येणाऱ्या त्याच्या ताईने हे लक्षात घेऊन त्याला हळूच हाताचा कोपरा मारला.
तसा तो भानावर आला आणि दोघेही पूजेसाठी आसनावर जाऊन बसलेत. सुरुवातीला काही वेळ त्याचं पूजेतही मन लागत नव्हतं, पण नंतर दोघांनीही मनोभावे पूजा केली. पूजा आटोपल्यानंतर सर्वांचं जेवण उरकलं. सर्व आवरत आवरतच जवळजवळ 8 वाजले होते. अनु अजून नवीन नवरी होती, त्यामुळे तिला कोणी फारसं काम करू देत नव्हतं. तरीसुद्धा ती अधूनमधून काम करण्याचा आग्रह करतच होती. तिला एक दोन वेळा ताई म्हणाली, अगं नंतर कामच करायचं आहे, आज जरा आराम कर, नाहीतर आताच जर थकलीस तर मग रात्री झोप लागणार आणि आज झोपून चालणार नाही ना. त्या अधूनमधून तिची मस्करी करतच होत्या आणि तीही लाजून लाल व्हायची. थोड्या वेळाने ताई अनुला रूममध्ये घेऊन गेली आणि तिला एक सुंदर साडी घालून तयार केलं आणि वेदच्या रूममध्ये घेऊन गेली. ती पूर्ण रूम फुलांनी सजवली होती आणि खूप साऱ्या कॅन्डल्ससुद्धा होत्या. ताईने अनुला बेडवर बसवलं आणि ऑल the best म्हणत रूमच्या बाहेर निघून गेली. आता अनुला भीती दाटून आली होती. तेवढ्यातच रूमचा दरवाजा उघडला आणि वेद दरवाजाच्या आत आला. अनुने त्याच्याकडे बघितलं आणि लगेच तिची नजर दुसरीकडे वळवली. तिला त्याच्या नजरेला नजर द्यायला सुद्धा लाज वाटत होती. तिच्या मनातली होणारी घालमेल समजून तो हळूहळू तिच्याजवळ आला. तिच्या बाजूला बसत त्याने तिचा हात हातात घेतला आणि तिला म्हणायला लागला, अनु, तू खूप सुंदर दिसतेस आणि का कुणास ठाऊक आज तुझ्या चेहऱ्यावर एक वेगळाच ग्लो दिसतोय. त्यावर ती काहीच उत्तर देत नाही. तो तिला म्हणतो, बोल ना काहीतरी, गप्प गप्पच आहेस. अरे हो, कदाचित तुला बोलण्यात वेळ वाया घालवायचा नसेल, तो तिची मस्करी करत म्हणाला. तशी ती रागाने त्याच्याकडे बघत त्याच्या पाठीत एक धपाटा देते आणि दोघेही एकमेकांकडे बघून हसतात. त्याने हे मुद्दामूनच तिला मोकळं करण्यासाठी केलं होतं. तो तिचा हात हातात घेत तिला म्हणाला, अनु, तू खऱ्या अर्थाने माझी बायको व्हायला तयार आहेस? ती काहीच न बोलता फक्त लाजून हसते. तिच्या त्या लाजून हसण्याने त्याला जे उत्तर हवं होतं ते भेटलं होतं. तो तिच्या चेहऱ्याकडे पाहून तिच्या हाताला किस करतो आणि तिचा चेहरा त्याच्याकडे करत तिच्या त्या गुलाबी ओठांना स्पर्श करतो. ते दोघे एकमेकांच्या अगदी जवळ होते. तो तिच्या ओठांना स्पर्श करतच हळूच तिला म्हणतो, I love you Anu. ती पण त्याला उत्तर देत I love you to म्हणते, पण तिचं उत्तर संपायच्या आधीच तो तिच्या ओठांना त्याच्या ओठांमध्ये काबीज करतो.
तशी तिच्या अंगातून एक गोड लहर उठते. तो तिला किस करत करत बेडवर झोपवतो आणि तिच्या दोन्ही हातांच्या बोटांना त्याच्या हातांच्या बोटांमध्ये लॉक करतो. दोघे पण सर्व काही विसरून एकमेकांमध्ये गुंतून किस करत होते. तिच्या हातातला त्याचा हात मोकळा होऊन हळूहळू तिच्या केसांमध्ये खेळू लागला. केसांमधून खाली येत मानेवर आणि मानेवरून खाली येऊ लागला. तसा तिच्या साडीचा पदर मध्ये आला. त्याने लगेच तिच्या पदराला लावलेली सेफ्टी पिन काढत तिचा पदर बाजूला केला. तसं तिचं शरीर त्याच्या डोळ्यासमोर होतं. त्याचं स्वतःवरचं कंट्रोल सुटलं आणि तो तिला मानेवर किस करत करत खाली येऊ लागला. तसा तिच्या श्वासांचा वेग वाढला आणि तीही आता कंट्रोलच्या बाहेर जाऊ लागली. त्या पूर्ण रूममध्ये कॅन्डल्सच्या मंद प्रकाशामध्ये दोघांच्या श्वासांचा आवाज घुमू लागला. थोड्या वेळाने ब्लँकेटमध्ये ते दोघे घामाघूम होऊन एकमेकांच्या कुशीत झोपी गेले. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टोरी पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.